नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी लागवड झालेली आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर लागवड झाल्यानंतर ना मागील दोन दिवसापासून या ठिकाणी अवकाळी पाऊस पडतोय, काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साठले. तर या ठिकाणी पहिला स्प्रे जाणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुमचं कोणतं बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला पीळ करपा आला नाही पहिलं, आपलं रोप जे कांदा लागवड केलं हे चांगल्यामध्ये राहिलं पाहिजे. त्यासाठी पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला निश्चितच फॉलो करून ठेवायचं आहे, कारण नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहे हे प्रथमतः तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम असेल तर या ठिकाणी आपल्याला हायड्रोजन पेरॉक्साईड या ठिकाणी आपल्याला स्प्रे करायचं आहे. हायड्रोजन पेरॉक्साईड पाच एम एल प्रति लिटर, अर्थात वीस लिटरचा पंप असेल तर शंभर एम एल या ठिकाणी मारायचे. चांगल्या पद्धतीने स्प्रे करत असताना या ठिकाणी तुमचं ड्रिपवरतील कांदे असेल किंवा पाटपाणी या दोन्ही ठिकाणी हा स्प्रे करून घ्यायचा आहे. स्प्रे करताना पूर्णपणे दाटमध्ये या ठिकाणी आपल्याला स्प्रे करून घ्या. आणि एक तो स्प्रे झाल्यानंतर एक साधारणपणे चार ते सहा तासाने किंवा आठ तासाने असेल किंवा बारा तासाने या ठिकाणी आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस जे असणारे जीवाणू आहेत ते आपल्याला या ठिकाणी स्प्रे करून घ्यायचं आहे. कारण हायड्रोजन पेरॉक्साईडने ज्यावेळेस आपण स्प्रे करणार आहोत त्यामुळे ठिकाणी असणारे जे फंगस असेल, जी बुरशी आहे ही पूर्णपणे मरून जाणार आहे. पूर्णपणे मरून गेल्यानंतर या ठिकाणी जे आपल्याला मित्र बुरशी गरजेची आहे की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होणार आहे, त्यासाठी ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि बॅसिलस सबटिलस या ठिकाणी आपल्याला स्प्रेच्या माध्यमातून करून घ्यायचं. तर निश्चितच ही या ठिकाणी फवारणी करून घ्या, त्याचा निश्चित आपला फायदा चांगल्या पद्धतीने होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.